नमस्ते, मी Swati Swami, Swati Swami vlogमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी काल बोललेलं हे ब्लाऊज कंप्लीट करायचं आहे, पण नाही झालं, कारण मूवीला जाऊन येऊन सगळं स्वयंपाक ते आवरायला वेळ झाला. त्यामुळं मी आज सकाळी हे सगळे ब्लाऊज तयार करून घेतले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काज आहे हे मी हातानं बन करत होते, पण ह्यावेळी मशीननं ट्राय केलं आणि खूप छान फिनिशिंग आलं आणि खूप सोपी पद्धत वाटली मला हे जे आहे असं मशीनवरती करायचं आणि पटकन होऊन जातं. हे हातानं करायला थोडा वेळ लागतो, पण मशीनवरती बसल्या ठिकाणी पटकन होऊन जातं. मशीनवरती थोडंसं बारीक टीप ठेवून हे डबल वेळा मी असं फिरवून घेतलं. त्याच्यानंतर मी बटन वगैरे लावून घ्यायला बसलं, कारण कसं होतं मला जास्त करून हुक लुकचे ब्लाऊज असतात, पण कधी कधी बटनाचे ब्लाऊज येतात, त्यामुळे थोडा बटन लावायला वेळ लागतो. आणि कसं आहे, आज मी गावाला जाणार होते, त्यामुळे मी पटकन हे सगळे ब्लाऊज वगैरे आवरून घ्यायचं म्हणून सकाळी लवकरच शिवून घेतलं. कारण कसं कस्टमरना वेळेवर दिलं तर ते देखील खुश आणि आम्हाला देखील वेळ मिळतं पटकन आवरून जायला. तर आज मी जे गावाला जाणार आहे भावाच्या लग्नाचं जातीपूजनासाठी, तो देखील व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. कारण तिथं आहे ना सगळे असे म्हणजे पारंपरिक जे जातीपूजन असतं ते सगळं तयारी करतात, खूप छान वाटतं. तो देखील व्हिडिओ मी ह्याच्यानंतर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तिथे गेल्यानंतर मी सगळं शूट करणार आहे आणि खूप छान वाटेल. आणि शक्यतो मला वेळ मिळणार नाही, तरी पण मी थोडासा वेळ काढण्याचा प्रयत्न करेन, कारण कसं असतं तिथं कितीही लोकं असली मदतीला तरी वेळ पुरत नाही, एवढी तिथं खूप कामं असतात, खूप लगबग असते, खूप छान कार्यक्रम करतात खेड्यागावात, खूप मस्त वाटतं. तर ते ते देखील मी छान असा व्हिडिओ शूट करेन आणि ते देखील तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्याच्यानंतर मी आवरत होते, एक कस्टमर आले आणि त्यांनी साड्या घेऊन आले ते पिकोला आणि त्यांनी म्हटले मला आत्ता अर्जंटली पिको करून पाहिजे. पण मी त्यांना म्हटलं आत्ता पॉसिबल नाही आहे, कारण मला जायचं होतं ना गावाला, तर त्यांना म्हटलं आता नाही होणार. मग त्यांनी म्हटले की आता मला plucking देखील करायचं आहे. तर मी काय केलं, हातातलं काम साईडला ठेवलं आणि त्यांना plucking करायला घेतलं. कारण कसं आहे, त्यांचं बाळ आहे, तर त्यांनी वेळ काढून आलते, तर त्यांच्या वेळेला महत्त्व देणं पण खूप गरजेचं आहे. तर त्यांना मी plucking करून घेतलं. आणि कसं आहे, आता थोडंफार कस्टमरना थोडंसं समजलं आहे की त्यांनी यावं आणि मी पटकन त्यांना सर्व्हिस द्यावं, असं कधी कधी होत नाही. कारण माझी एवढी काही कामं असतात, कधी केकचे ऑर्डर असतात, कधी ब्लाऊज असतात, कधी पार्लरचे कस्टमर असतात, कधी श्रीला शाळेतून म्हणजे सोडायचं आणायचं काम असतं, त्याचं ट्युशनला सोडायचं वगैरे काम असतं. असं कधी कधी शेड्यूल पूर्ण बिझी होऊन जातं. तर काही कस्टमर थोडेसे फोन करून येतात किंवा काही कस्टमर सडनली येतात आणि सडनली आलं तर मी असेल तर मी त्यांना सर्व्हिस देते, नसेल तर कामात असेल तर मी थोडंसं म्हणजे त्यांना सांगावं लागतं की नंतर वगैरे या म्हणून. आणि शक्यतो जे लांबून येतात कस्टमर, मी त्यांना सर्व्हिस देण्याचा पुरेपूर प्रयत्न करते, त्यांना टाळत नाही.
आणि कधी मी कामात असेल ना तर मी त्यांना सांगते थोडा वेळ, म्हणजे जवळ असले ना कस्टमर मी तर त्यांना सांगते की मी हातातलं काम आवरल्यानंतर तुम्हाला कॉल करते. तर कस्टमर येतात देखील, कारण काही असे फिक्स कस्टमर आहेत तरी मी त्यांना दोन दिवस जरी थांबा म्हटलं तरी ते थांबतात. आणि हे खूप कौतुकास्पद वाटतं कधी कधी कस्टमरचं. हां, शक्यतो ते थांबतात माझ्यासाठी वगैरे सर्व्हिस घेण्यासाठी. तर हे कस्टमर आहे, हे फिक्स माझ्याकडेच येतात. मी दोन तीन दिवस जरी थांबा म्हटलं तरी थांबतात ते, मला सोडून दुसरीकडे कुठंच जात नाहीत त्यांनी. तर त्यासाठी मी त्यांना कधी कधी हातातलं काम सोडून त्यांना सर्व्हिस द्यावंच लागतं. तर त्यांचं सगळं आवरल्यानंतर मी हे जे काल साड्या पिको करून घेतलं ते देखील मी घडी करून व्यवस्थित पॅक करून ठेवते, कारण कस्टमर आले ना तर पटकन त्यांना देता येतं. आणि ह्याच्यानंतर मी आवरून गावाला जाणार आहे. आणि पुढचा व्हिडिओ मिस करू नका, खूप छान शूट करणार आहे आणि खूप छान कार्यक्रम केलं जातं तिथं. आणि त्याच्यानंतर <clears throat> लग्न दे लग्नाचे देखील आम्ही थोडेफार व्हिडिओ करायचा विचार केला आहे सगळ्या बहिणींनी मिळून. बघूया वेळ मिळते की नाही. प्रत्येकजण ठरवा लागलो आहे आपण हे करायचं ते करायचं, कारण पहिल्यांदाच भावा पहिलंच भावाचं लग्न आहे, अजून तीन भाऊ आहेत, पण एवढे इंटरेस्टिंग वाढले ना आमच्या सगळ्या बहिणींचं. प्रत्येकजण आम्ही इन्स्टावरचे जे व्हिडिओ असतात ना ते एकामेकींना शेअर करतो की असं करूया आपण, तसं करूया, रील्स वगैरे बनवूया. पण बघूया आपण, म्हणजे बघूया होते की नाही. पण थोडंफार आम्ही ड्रेस वगैरे ठरवले की लेहंगा वगैरे घालायचं, साडी हे नेसायचं ते नेसायचं आणि सगळं काही ठरवून ठेवलो. बघूया आम्हाला ते सगळं पॉसिबल होते की नाही, कारण खूप लोकं आहेत पाहुणे वगैरे, त्याच्यामध्ये होते की नाही पाहायला पाहिजे. शक्य होईल तर आम्ही करणारच आहे, सगळ्या गोष्टी ठरवून ठेवलो आम्ही. कारण आणि त्याच्यात कसं आहे, दोन्ही बहिणींचे थोडेसे मुलं लहान आहेत, मुलांना घेऊन काही करायचं म्हणजे वेळच पुरत नाही. आणि आमचा श्री जरा मोठा झाला आहे, त्याला सगळं समजतं, त्याचं त्याला करायचं. पण बहिणींची मुलं लहान आहेत ना तर त्यांना सगळ्या गोष्टी करावं लागतात, मुलांना वेळ द्यावं लागतं त्यांना. त्यातून वेळ काढून आम्ही सगळ्या गोष्टी थोड्या रील्स वगैरे बनवायचे करणार आहे. बघूया होईल की नाही. आणि शक्यतो आम्ही प्रयत्न करण्या म्हणजे प्रयत्न करणार आहे सगळ्या गोष्टी करायचं. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा, आणि काही चुकत असेल, काही चेंज करायचं असेल ते देखील कमेंट करून सांगा. तर धन्यवाद, भेटूया आपण पुढच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये.